नमस्कार सर्वांना, एक ब्रेकिंग न्यूज आहे. महालक्ष्मी योजना याच महिलांना प्रति महिन्याला तीन हजार रुपये मिळणार आहेत आणि वार्षिक तुमचे छत्तीस हजार रुपये मिळणार आहेत. आता फॉर्म भरणे केव्हा सुरू होणार आहे, कसा फॉर्म भरायचा आहे, कोणती वेबसाईट आहे, ऑनलाईन फॉर्म आहे, ऑफलाईन आहे का, त्याचं ॲप आहे का, सगळे प्रश्न या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. बघा, महालक्ष्मी योजनेअंतर्गत महिलांना मिळणारे तीन हजार रुपये, तुमचे संपूर्ण नाव यादीत आहे का पाहायचं आहे तुम्हाला, फॉर्म कसा भरायचा आहे, संपूर्ण डिटेल या व्हिडिओमध्ये कळणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एक नवीन आशेचा किरण दिसू लागला आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख राजकीय आघाड्याकडून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी महत्त्वाकांक्षी योजनाची घोषणा करण्यात येत आहे. या योजनामधून महिलांच्या आर्थिक स्वावलंबनात नवी दिशा मिळणार असून त्यांच्या जीवनमानात एक सकारात्मक बदल घडून येणार आहे. महालक्ष्मी योजना नेमकी काय आहे, महिलांसाठी वरदान आहे. महाविकास आघाडी नुकतीच जाहीर केलेली महालक्ष्मी योजना ही महिलांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल मानली जात आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र महिलांच्या बँक खात्यात दरमहा तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. ही रक्कम महिलांच्या त्यांच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत त्या भागवण्यासाठी, छोटा कुटीर उद्योग असेल, व्यवसाय असेल त्याला प्रोत्साहन देण्यासाठी निश्चित उपयोगी ठरणार आहे. महाविकास आघाडीने दिलेल्या आश्वासनानुसार सरकार स्थापन झाल्यापासून शंभर दिवसाच्या आत ही योजना कार्यान्वित केली जाणार आणि प्रत्येक महिलांना तीन हजार रुपये प्रति महिना हे दिले जाणार. आता लाडकी बहीण योजनेचा विचार जर केला तर महायुती सरकारने राबवलेली लाडकी बहीण योजना आधीपासूनच राज्यातील महिलांसाठी वरदान ठरली आहे. या योजनेअंतर्गत पात्र ज्या महिला आहेत त्यांच्या खात्यात दर महिन्याला एक पंधराशे रुपये जमा केले जातात. आतापर्यंत या योजनेत सुमारे एक अडीच कोटी महिलांना लाभ मिळाला आहे. या योजनेची यशस्वीता प्रतीक आहे. परंतु महालक्ष्मी योजना आहे, अनेक राज्यामध्ये ही योजना सुरू आहे. महिला सबलीकरणाचं नवे पर्व सुरू झालेलं आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला एक नवी दिशा मिळणार आहे. आर्थिक स्वातंत्र्य हे महिलांच्या सामाजिक आणि कौटुंबिक सक्षमीकरणाचं महत्त्वाचं पाऊल आहे. नियमित उत्पन्नाच्या माध्यमातून महिला सबलीकरणाचं पर्व आहे. आता ही योजना केशरी, पिवळं किंवा पांढरं रेशन कार्ड लागणार आहे का, कोणत्या पात्रता असणार यासाठी फॉर्म कुठं भरायला सुरुवात होणार आहे, कधीपासून सुरुवात होणार आहे. जसं महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आली त्याच प्रकारे ही महालक्ष्मी योजना आहे, जी की महाविकास आघाडी सरकार आलं तर ही योजना येणार आहे आणि प्रत्येक महिन्याला तीन हजार रुपये प्रति महिना मिळणार आहे, वर्षाला एक छत्तीस हजार मिळणार आहे. कधी सुरू होणार आहे तर एक आचारसंहिता संपल्यानंतर जर सरकार आलं महाविकास आघाडीचं तर ही योजना सुरू होणार आहे. आवडल्यास लाईक करायचं, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायला त्या ठिकाणी अजिबात विसरायचं नाही. प्रोसेस सुरू होत असेल, फॉर्म भरायला असेल तर मी तुमच्यापर्यंत नक्की अपडेट येईल. त्यासाठी या व्हिडिओला सगळ्यांनी शेअर करायचं, लाईक करायचं आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही.